आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा पंचायत समिती मार्फत संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मिरवणूक शहरात भक्तिमय गजर. शासनाच्या निर्देशानुसार संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या 750व्या जयंतीच्या निमित्ताने पंचायत समिती शिंदखेडा आणि शिंदखेडा तालुक्यातील हरिभक्त परायण भजनी मंडळ, हरिभक्त परायण पांडुरंग माळी अध्यक्ष वारकरी संप्रदाय यांच्या देखरेखीखाली समस्त ज्येष्ठ आणि तरुण बांधव यांनी हरिभक्त परायण महिला मंडळ यांनी सदर पालखी सोहळ्यामध्ये सहभाग घेऊन सदरची पालखी पंचायत समिती शिंदखेडा ते गांधी चौक या मार्गाद्वारे शहरातील मुख्य रस्त्यावरून पालखीची मिरवणूक काढून पालखीचा समारोह पंचायत समिती शिंदखेडा येथे करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी माननीय रमेश नेतनराव गटविकास अधिकारी शिंदखेडा यांच्या मार्गदर्शनानुसार आयोजित करण्यात आली. सदरच्या कार्यक्रमास सुशील चांदोडे सहाय्यक प्रशासन अधिकारी, विजयसिंग गिरासे कनिष्ठ प्रशासन अधिकारी, अनवर पिंजारी कनिष्ठ प्रशासन अधिकारी, श्री मराठे कनिष्ठ लेखाधिकारी, प्रवीण कुमावत वरिष्ठ सहाय्यक, कोमलसिंग राजपूत कनिष्ठ सहाय्यक, चतुर्धोबी कनिष्ठ सहाय्यक, संदीप पाटील कनिष्ठ सहाय्यक, शेख परिचर, चंद्रसिंग गिरासे परिचर, त्र्यंबक शिंदे परिचर, किशोर देसले परिचर, प्रतीक अहिरे परिचर, वाहन चालक श्री सूर्यवंशी सरदार इत्यादी अधिकारी कर्मचारी यांनी सहकार्य करून पालखी सोहळा यशस्वीरित्या संपन्न केला. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
Shri Dnyandev Maharaj यांच्या 750व्या जयंती निमित्ताने आपल्या शिंदखेडा तालुक्यातील सर्व पंचक्रोशीतील भजनी मंडळ, हरिभक्त परायण साधू महाराज हे आपल्या या पालखी सोहळ्यासाठी इथे उपस्थित राहिले. त्याबद्दल मी पंचायत समितीच्या वतीने, गटविकास अधिकारी यांच्या वतीने व सर्व विभाग प्रमुख यांच्या वतीने आपल्या सर्वांचा सर्वस्वी आभार मानतो. अशीच सेवा भगवंताचरणी सर्वांची राहो हीच प्रार्थना करतो.
महाराष्ट्र शासनाच्या संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या सप्तशतकोत्तर सुवर्ण जयंती 750वी संपूर्ण राज्यभरात राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने शिंदखेडा पंचायत समितीच्या वतीने व एकात्मिक बालविकास सेवा योजना संयुक्त समाज कल्याण तसेच शिंदखेडा तालुक्यातील अबप ज्येष्ठ व तरुण मित्रांनो या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला होता. तुमच्या सर्वांच्या सहकार्याने पालखी सोहळ्याचे अतिशय उत्तम असा कार्यक्रम पार पडला. त्याबद्दल सर्व ज्येष्ठ व तरुण बांधवांचे मी या पंचायत समितीच्या वतीने आभार मानतो आणि या ठिकाणी हा कार्यक्रम संपला असं प्रशासनाच्या वतीने जाहीर करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.